राम राम मामा.
नमस्कार नमस्कार.
हे देवणी जनावर आहेत तुमच्याकडं?
हां.
तर किती आहेत सध्या?
15 आहेत.
15 आहेत.
हां.
त्याच्यामध्ये रेट काय असतात अंदाजे ते?
1,70,000, 75,000 जनावर बघून, क्वालिटी पाहून.
कशी क्वालिटी पाहून. आता हे जे आहे ते तुमचेच आहेत का?
हो हो.
हा वळू आहे होय.
हां.
याची काय किंमत सांगितली?
काय म्हटलं साहेब?
किंमत किती आहे वळूची?
1.5 लाख.
1.5 लाख रुपयाचा हा वळू प्रदर्शनासाठी आणलेला आहे.
हो, प्रदर्शनासाठी.
आणि याला तयार करायसाठी काय काय खुराक देता तुम्ही?
मकाचा भुसा, ज्वारीचा भुसा, गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ असं हे मिक्स करून. हां.
दिवसाला किती किलो खुराक देता?
दिवसाला एका टायमाला 2 किलो.
एका टायमाला 2 किलो.
हो.
आणि ही कारवड किती महिन्याची आहे?
देवणी कालवड 7 महिन्याचे साहेब.
7 महिन्याची आहे.
हां.
विक्रीसाठी आहे काही उपलब्ध?
नाही.
नाही, घरीच आहे.
हां.
या गाईची आहे का? आणि देवणी जनावर दूध किती देतात बरं?
5 लिटरच्या पुढे साहेब.
एका टायमाला का?
हो.
बरं बरं. तर तुमचं नाव, गाव आणि पत्ता?
रमेश शेषराव सूर्यवंशी, नागेशवाडी, तालुका चाकूर, जिल्हा लातूर.
Mobile number?
8329646810.
आता हे जनावरे तुम्ही आणलेली आहेत, तर याची नोंद झालेली काय आहे का नाही मग?
नोंद नाही म्हणायत साहेब.
का करण्यात आलेली नाही माळेगावच्या यात्रेमध्ये नोंद तुमची?
सर उशीर झाला म्हणते, ह्या अधिकाऱ्याकडून त्या अधिकाऱ्याकडं पाठवण्यात येऊ लागलं, इकडून तिकडं 2 तास झालं सतवालेत साहेब मला.
कोणता अधिकारी होता?
ते तिकडं रिंग गटप्रमुख आहेत, दिवनीचा गट वेगळा, मादीचा गट वेगळा आणि नराचा गट वेगळा.
आणि तुम्ही किती वाजता आले इथं?
मी 11 वाजता आलो साहेब.
11 वाजता आले.
हां.
आणि तुम्ही बऱ्याच लांबून आलेले आहात, तरी पण तुमचं
लातूर जिल्ह्याहून आलो साहेब, तरी पण त्यांनी नोंद घ्यायची तयारी नाही साहेब. भरपूर असं परेशान करायलेत आम्हाला शेतकऱ्याला.
आता एवढे जातीवंत जनावर असून सुद्धा यांची नोंद घेण्यात आलेली नाही.
हां.
हा हलगर्जीपणा म्हणावा डॉक्टर.
हो हो. या अधिकाऱ्याकडून त्या अधिकाऱ्याकडे लोटणं यांचं चालू आहे सर, आणि आमची नोंद घेतली नाही.
एवढ्या लांबून शेतकरी आल्यानंतर यांची नोंद घ्यायला पाहिजे होती, कारण एकदम टॉप क्वालिटीची जनावरे ही सांभाळतात आणि विशेष म्हणजे यांच्याकडे एक गुंठा सुद्धा जमीन नसतानाही 15 जनावरे हे सांभाळत आहेत आणि देवणी गोवंशाचे संवर्धन.
हो. त्यांना सांगितलं सर, त्याला सांगितलं कागदपत्र मी दुसऱ्या दिवशी तुम्हाला आणून देतो, तुमची तर काही अडचण असेल तर आमच्या दवाखान्यावर मागून आणून देतात असं सांगितलं सर. आपल्या महाराष्ट्रामध्ये ही येळा अमावस्याचा सण खूप मोठा आहे सर, कुणी अधिकारी येत नाहीत, काहीच नाही, शेतावरती जातात सर.
मग कशामुळे टाळलं त्यांनी नोंद करायचं?
नोंद करायची तर ही द्या म्हणते साहेब, आपले लसीकरण झालेले कागदपत्र शेतकरी घेऊन फिरतात का साहेब, अधिकाऱ्याकडे असतात.
नाही.
अधिकाऱ्याकडे असतात, तालुका अधिकाऱ्याकडं, गावच्या दवाखान्याकडे असतात साहेब, शेतकऱ्याकडे देऊ शकत नाही त्यांनी.
त्यांच्यामुळे तुमची नोंद करण्यात
हा, आणि लातूरला सुद्धा आमच्या इथं बिल्ले नसताना सुद्धा बिल्ले मारले सर. ह्याची बिल्ले सुद्धा मारायची तयारी नाही. रिंगच्या ठिकाणी लातूरला बिल्ले मारून दिले. बिल्ले नाही म्हणून सुद्धा ह्यांनी नोंद करायची तयारी नाही सर ह्याची.
मग इथं त्यांनी बिल्ले मारली नाही?
बिल्ले मारले नाहीत साहेब. जाग्यावर बिल्ले मारून आमच्या लातूरला सिद्धेश्वरच्या यात्रेमध्ये त्यांनी भरती केले बिल्ले नसलेल्या जनावराला साहेब.
पण माळेगावच्या यात्रेला इथे बिल्ले
नाही, बिल्ले मारले नाहीत आणि त्यांनी नोंद घ्यायची तयारी नाही साहेब ते लोकांची. या अधिकाऱ्याकडे त्या अधिकाऱ्याकडे असं लोट आले सर, ते गटवाले गटप्रमुख आहेत मध्ये ते नोंद करणारे लोक.